अंकल कशी आहे माका?
हो. एकच नंबर.
हा मग ताटकाळ दान झाले पाहिजे ना तुम्ही.
हे काय आता, हे काय किती बरं काय खाते घातलं होतं रे?
हा डीपी.
अरे मका लय वाढले राव.
अहो तिला
हे पाहिलं तू बा डोक्यापेक्षा पाय हाताही पुरत नाही.
अहो दहा अकरा फूट मका आहे ती.
हा ना, एकच नंबर आहे.
हा एक द्यायची आपल्याला ती लगेच.
कुठे करायची काय द्यायची का?
हा आलं की नाही नाही का ना आता पानकडा लागलाय लगेच देऊन टाकू म्हणलं.
हा हा
आणि झालं मग कपाशी रान तयार करायचं आपल्याला.
असं ना, देऊ का गिऱ्हाईक पाठवून मग?
हा आज आज त्या संपर्कामध्ये असलं ना त्या म्हणा आबाची माका इकडे म्हणा.
हा बर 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 बर.
आणि एक एकर डायरेक्ट.
एक एकर ना?
हा आमचा रस.
हा हा.
अरे पिल्या चल.
तुमचं काय लयच बेकार दिसतो राव ते.
हो अहो बेकार नाही लय म्हणजे नात खोलाय त्याच्या मला.
वास घेताय राव ते, चावायचं नाही ना?
नाही नाही फक्त हा पाहुणा कोण आहे काय कसं आहे चोर आहे का भामटा आहे ते सारं कळत त्याला.
असं ना?
हा एकच नंबर आहे.
बर बरं.
हा, म्हणून ते राज्य वस्तीला आज मग काय म्हणलो तुम्हाला ये दादा मका देऊ जायचं आपल्याला.
ते मकाचं काय करता मग? द्यायची का?
हा तुमच्याकडे जर गिऱ्हाईक असलं ना असं आहे ना.
लय गायवाले लागतीच मका. आता मी गेलो का दोन चार जणांना सांगेल मित्रमंडळीला, मग तुम्हाला फोन येते मग त्यांची.
हा हा बर बर काय अडचण नाही देऊन टाकू.
हा पण सोयी सोयी करा.
हा तुम्ही म्हणता तुमच्या शब्दावर देऊन टाकू. ये दादा मग बस ना असलं गिऱ्हाईक द्या पाठवून.
बर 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 चालेल.
पाणी आण बरं पाहुणे आले बरं का.
हा काय म्हणते तू?
हा हा, तुम्हाला मी काय म्हणत होतो, हो हे पिल्लू आहे का हे लय खराब म्हणजे आम्ही नाही शिकून आणले रे.
हा लयच खराब दिसतोय असं ना?
हो तिकडे गेलतो आपल्या गाडीची पार्सल होती लगेच आल्या दार तुम्हाला लागणार कसं आहे काय आहे लगेच बुकत तसं काय असलं तर म्हणून तर राज्य बसतील चांग काम जाईल आपलं ते.
ते मग नवीन माणसाला लगेच ओळखीत राव. हा वास घेतो लगेच. हा नाही नाही बरं आहे. कुत्रा लागत रानच्या वस्तीला.
बरं बाईक काय चाललं मग?
काय नाही आलो होतो सर तुमच्याकडे एकदम मजात.
येईन बाईचं माहिती चाललं ना मायपुरीचं
पोरगी खुशाल एकदम आनंदात.
आनंद ना.
हा हा
ये दादा ये आलं पाणी घ्या पाणी घ्या घ्या.
घ्या पाणी. कधी आले तुम्ही?
बराच वेळ झाला, एक तास दीड तास झाला. रानात गेलो होतो.
रानात गेले होते का?
हा मका पाहिली पाहुणे म्हणे आपली मका इकरीला आहे, मग पाहून आलो.
हा हा. ताईन ते बरे आहेत का?
हो सगळे खुशाल आहे, काही काळजी करायची नाही, एकदम आनंदात आहेत.
हा हा ना.
हा
आ-
तिथं काय करते सारखं आहे बाई.
हा
हा आता बरेच दिवस झाले आले नाहीत ते.
हा ना, मला तर आठवण आली, म्हणलं चला जाऊन यावं पाहुणे कोण.
हा. हम्म.
हा नाही आपली मालकी नाही पण याच करते नाही नाही
हे बेकार कुत्रे तू तर बांधून ठेवता बरं.
हम्म.
लगे बांधून नाही तिकट नाही ते.
हा
हा बोल काय म्हणली तू?
काय नाही, ते ताईन ते बरे आहेत ना मग?
सगळे खुशाल एकदम आनंदात, काही काळजी करायची नाही.
हा. आता तुम्ही गेले का त्यांना पाठवून द्या मग.
बर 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 देऊ पाठवून देऊ.
हा.
हा
काय बरं दिसत ध्यान आलं तिला का
हा
हम्म.
नंदच ध्यान आलं बा चला बा असं.
येतच ना मग. हा
आणि इथं आलं पण लय जीव एकूण बरं का.
असं ना,
हो नंद भाऊ लय जीव एकूण.
तसं चांगलं राहतं, प्रेम टिकत आहे नाही की नाही?
हा आणि असंच प्रेम चांगलं राहतं. हा हा ती कालच मला म्हणत होती अं, तेवढं फोन करा त्यांना लांब काम कर म्हणलं करू काय असं आणि ते येऊ तुम्ही आली.
हा नाही नाही मला रात्री देणं चालतं तुमचं म्हणलं, आता मला उद्या सकाळी पाहुणे जायचंच म्हणलं.
हा हा हा
हम्म.
मग काय पाहून येऊ आणि भेट नाही होईन, दोन्ही कामं होतील.
हा असं ना बर.
हा हा बर बर.
हा बरं झालं आले. आता जेवण ते करूनच जा. हा.
हा भाऊ कुठे रे?
ते घरामध्ये झोपले तर.
हा झोपले का?
हा.
उठव पाहुणे आले म्हणा आणि स्वयंपाकच पाय बरं.
हा हा उठविते त्यांना आणि स्वयंपाक करते मग मी.
हा कर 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 बरं बा जाते जाते काय जेवण मस्त जेवण बिवण करू मग
जेवणच जाते मग. हा हा.
हा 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 चालेल चालेल.
जाऊ जमन ना.
ठीक आहे, चला मग.
याला टोपी कुठे गेली? मरणाचं ऊन लागत आहे भाऊ. वालानीवर टोपी नाही दिसत भाऊ. याला धुतली काय नो. पुष्पे, अय, माझी टोपी कुठे आहे का?
हा, टोपी तुमच्या डोक्यात असते का माझ्या?
अगं टोपी डोक्यातच घालायची राहती, पण तू धुतली.
हा थांबा जरा बघते. नाही धुतली नाही.
मला वाटलं धुतली बितली काय.
हम्म नीट ठेवता येत नाही का तुम्हाला?
इकडे चल डोय. अरे ती कवानीच उडून पडली ती, मला समजलं.
धुतलेल्या कपड्यांमध्ये मिक्स झालती ती.
मग तूच केली आता, तुझ्याशिवाय तू कपडे कोण मी काढतो का मग?
मी नाही केलेली, मी नाही. मी कपडे काढून ठेवलेले, पण तुम्ही काढून आणले असतील ना.
म्हणे तुम्हीच केली मिक्स. काय चालू आहे? स्वयंपाक पाणी झाला का?
हम्म स्वयंपाक झाला मागाशीच,
पाणी बिणी भरलं का?
सगळं झालंय.
हा हा
कपड्याच्या घड्या घालत होते, बसले होते. हम्म त्याच्यामध्ये आणून तुम्ही मगाशी टाकले असेल.
आता उद्या दुधाचा पगार होईल, तुला साडी बिडी घेतो एक.
हम्म अरे वा,
अरे वा, म्हणजे नाही घ्यायची का?
म्हणजे कस काय अचानक साडी बिडी घेता म्हणून म्हणलं.
हा
देहाचा पिंजरा झाला जुना, जन्म मिळेना पुन्हा पुन्हा, नको अभिमान करू भल्या मानसा तू, नको अभिमान करू भल्या मानसा तू. देहाचा पिंजरा झाला जुना, नको अभिमान करू भल्या मानसा.
तुम्हाला साडी घ्यायचीच आहे ना, तर मग चांगली पैठणी घ्या.
हा मग पैठणी घ्यायला आपल्याला येवल्याला जावं लागेल.
हा मग काय झालं त्याला, जाऊ ना, घेऊन घ्यायची तर चांगलीच घ्यायची.
जाऊ मग येवल्याला, जाऊ येवल्याला जाऊ, पैठणी घेऊ.
मग
अरे पोर, अरे ताते कुठे गेलेत?
हा बोला ना तात्या, मी आत्ताच रानातून आलोय. काही कुठे गेले का तात्या?
ते ते मका का काय बघायला गेले होते, जनावरांना चारा नाही ना, त्यासाठी म्हणले होते येतो जरा बघून.
हा हा मग गायला कुटीसाठी मका पाहायला गेले का?
हा तिकडे गेलेले आहेत ते, येतील आता.
आणि मग कधी येतो म्हणले?
येतो म्हणले, मला फक्त म्हणले टायमिंग नाही सांगितलं, मला फक्त बोलले मी बघून आलो.
काय झालं, आपली एक गाय आटली आणि पोरायला दूध नाही राहिलं, तेव्हा ते मला म्हटले होते
हम्म
हा
का दुसरी गाय दाखवतो म्हणे, म्हणून त्यांची वाट पाहतो. दोन दिवस झाले त्यांची माझी गाठ भेटच व्हायना.
हा नाही ते ते चारा पण नाहीये ना गायींना, त्याच्यामुळं मग ते बघायला गेले ते.
काय काय
मग येतीलच बुवा.
येतील आता.
चारायचं लय अवघड झालो, पाऊसच पडा ना, काही व्हायना, मग काय.
अहो पाऊस नाही, पाणी नाही, येरीला पाणी नाही. ब
त्याला बाई ह्या बाटल्या राहिल्या भरायच्या, या तशाच पडल्या तिथंच, मलाच ठेवावं लागते ना आता वरती.
कुठे गेलती रे?
काय नाही, ते पाहुणे आले होते ना,
कोण पाहुणे आलते?
अं, ताईचे सासरे.
ताईचे सासरे?
हा,
मग काय आलते?
ते काय आले होते असंच सहज भेटायला.
भेटायला
हा, मकान ते पाहायला.
चहा पाणी केला का त्यांना?
हा, केलं होतं चहा पाणी.
केला होता ना?
हा.
हा तेच म्हणलं मग केला का नाही चहा पाणी तो, म्हणून मग विचारलं. मी झोपेलो होतो, आता उठलो.
नाही नाही, केलं चहा पाणी.
हा बरोबर बरोबर. मग गेले काय?
हा, काय माहित तिकडे आहेत ते, आहेत, जाणार आहेत वाटतं तिकडूनच.
जाणार होते का?
हा.
हा, मग काय नाही, चहा पाणी केला ना?
हा, केलंय.
तो अं, नेऊन दिलता का तिथं का ते आलते इकडं?
दिला होता ना मी करून ने- नेऊन दिलता.
तू गेली तिकडं? अरे वा.
हा. काय झालं, मी काय देऊ शकत नाही का?
हा, ते आहे तू देशील ते नाही.
हा.
तेच म्हणलं मग तू गेलती का काय का नाही.
नाही नाही, आता लय दिवस झाले, ताईन ते पण नाही आले.
काही ते बी नाही आले आता, पाहू आता काय म्हणते काय नाही आता.
हा, त्यांना पण बोल.
काय चाललंय काय नाही म्हणणार बायको संभाषण.
काय करणार मग आता?
काय चाललंय भाऊसाहेब?
काय नाही बाबा, झोपेल होता, आता उठलो.
हा.
ते काय झालं ते रात्री लाईट, रात्री लाईट होती, रातभर पाणी भरू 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 डोळे पर असं असं तारा आले होते, मग गेलो झोपून.
खाली कोण बसला? खुर्ची कोण नाही बसला? हा. ता ता- तार काढल्यावर झालं. डुकरा आणला का ना?
हा, रात्रीची लाईट होती, मग म्हणलं आता जाऊ दे आता झोपून राहते हिला म्हणलं.
हा हा हा.
हा, मग गेले का ते पाहुणे?
हा गेले ना, आता इतके गेले.
गेले का?
हा गेले, त्यांना आता गडबड होती ते चालूमध्ये आले, ते सहज सहज ध्यान झालं म्हणून आले होते.
हा. हा.
आणि मग मका पाहून गेले आपल्यावर.
हा, आता ताईन ते पण बर बरेच दिवस झाले ना, आलेच नाही तर.
हा नाही आले ना आता, तेवढं आलेच नाही ते.
हा, मग त्यांना बोलवा ना तुम्ही एखाद दिवशी.
हा. काय रे बाई?
हा, आपण त्यांना जेवायला करू ना रसन चपाती.
आमरस.
हा.
हा.
हा आमरस पा बा- का का कस तुला कसं वाटतं भाऊसाहेब?
नाही अं, मला वाटतं बुवा ताईला बोलून घ्यावं, आमरस बिमरस चारावं त्यांना, सगळेच बोलून घ्यावं नवरा बायको ते.
नवरा बायको
हा.
हा.
आयला यायला या यायला बोलला साबून का नवरा बायको बोलली?
नाही नाही, अहो मग म- ताई बी आले असते, आपल्याला भेटून घ्यायला जाईल.
हा.
हाच करता का मग?
मग
हा.
तुमची इच्छा आहे दोघांची?
हा.
हम्म.
हा मग तुमची इच्छा आहे बोलून घेतो मी त्याला लगेच फोन लावतो.
हा मग ते
हा, बोलवा.
तुला फोन आहे ना?
हा माहित आहे, देऊ का?
दि बरं फोन. हा दि बरं मला फोन चार दिवस तिथेच ठेवला म्या.
आणि ते अं, तुम्ही मकात गेलते का हिंडायला?
माका दाखवली पाहुण्याला.
हो ना, लय घाम आला, लय गरमात मधी.
अहो लई मध्ये घरामध्ये म्हणजे विचारू नको.
लय हा मग लय हाल झाले, लय कुंकड फुटायचं ते मी दिलं सोडून घरी आलो.
आणि पाहुणा म्हणे माका एकच नंबर आहे. लय आलं ना बरोबरच राहणे चालू राहत. हॅलो राम राम ये दादा. हा पोहोचले का? बर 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 बर. काय नाही असा फोन केला होता, बोलता बोलता राहूनच गेलो तुम सगळं ते गणगणित आपला मकाचा विषय निघाला ते अं, दीडला त्याचा आमरस खाल पाठवून जावायला त्यांना. हा कधी? हा, आज म्हटलं तर आज काय ना तिसरा बार काय अडचण नाही.
आजच पाठा म्हणा.
हम्म.
हा भाऊसाहेब म्हणतो आजच पाठा, तिला लई गुचक्या लागू राहिल्यात तिच्या नंदाला. ते ताईला बोलून घ्या, ताईला बोलून घ्या. <laughs> बर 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 द्या मग पाठवून. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही. हा. हा लगेच ते म्हणले जातो मी.
येतात का?
हा हा येते येते म्हणे, देतो
हा.
अरे वा.
वाटून. मग आता तू एक काम कर बस, आता येते ना मस्त सुंदर स्वयंपाक बियपाक करायला का
हा
हा हा.
एकदम टाकाटाक काय.
ते काल ते वावरात आपले आंबे पडले ते आणून ठेवले.
आणि नाही नाही आंबे पडले काय ते पडलेले आंबे घालतो काय मस्त आप गावात जाय हापूस आंबे घेऊन ये.
पडलेले आंबे का?
अहो शाकी पडेल होत्या आबा त्या
केशर आंबे आणा.
मग तिचं म्हणणं केशर आणा.
केशर आंबे आणा, चांगला रस करू.
केशर आणायचं.
हा.
हा चांगला रस करायचा मस्त पैकी. आणि तू बरं का ते पाहुण्या डोकं लावू नको.
नाही नाही मी काय लावतो
हा ते पाहुणे आहे ना, एक तर आधी डोक्यावर पडेल आणि आणखी डोकं लावू नको त्याला.
नाही, त्या ना डोकं लावल्यावर मग आपण डोक्यावर पडेलच राहत, तुम्हाला माहिती.
नाही तुम्ही मिळून मिळून ना नागर मागच्या वेळेला आधी डोकं लावला लावत बसले ते.
नाही नाही, आपल्याला भेटायला येणार आहेत ते.
नाही आता काय लावायचं
जाय ग हे पिशी आण, आण बरं पिशी टाकेस, आण पिशी आणि तू
हा. बरं बरं, आणते मी. हा.
आता?
आंबे घेऊन ये.
सामान बी आणलं, सामान नाही घरात.
सारा आण ना, तुला काय करायचं आण. जाऊ दे. आणि
पिशवी आहे.
सामान आणू, सगळं आणू.
हा सामान ह्या बाई काय
हा.
तिला बी राहू द्या बरं का, दोन तीन रुपये द्या, दोन तीनशे रुपये द्यायला अं, ताईला.
कोणाला ताईला साडी बिडी घेऊ मस्त पैकी.
नाही पैसे बी द्या दोन चारशे रुपये.
बर बर बर. आणि एक काम कर मग, दोन तीनशे जा मग दोन्हीशे रुपये हा राहते ना ते तुला तो तू देऊन टाक मोठ्या मनानं.
हम्म.
बरं चालेल.
हा अं, मी काय म्हणतोय तुला अं, पिशवी घे.
पिशवी घ्या. हा.
अं, मी काय म्हणतोय, अं, थांब रे. अं, घरात काही किराणा आणायचं आहे का आपल्याला? बेसन बीठ बेसन बीठ आहे ना, नको ते पाहून राहिलं जायचं.
बेसन पिठण द्या ना थोडस, भजे
हां
नाही घरात, घरात नाही.
ते करू. हा. आहे पण तेवढं कमी प-
हा
हा चालेल, किलो भर बेसन पीठ आण, एखाद दोन किलो गोड तेल तेल आहे ना?
पडल ना. हा, तेल पण आहे.
पण आता ह्या पैशात काय होणार आहे?
आहे ना थोडं थोडं.
तेल पण आणा थोडं.
अरे मी देतो ना अजून ते आंबेल की बा, हे हजार रुपये घेऊन आहे आणि किराणा किराणा घेऊन ये.
हा
आणि काही जर सांगतो ध्यान नाही ना, हिला फोन कर,
हा
हा.
हे फोन घेऊन जाय, हिला फोन कर मग आणि घेऊन ये मग. हा
आणि चांगले आंबे आणा बरं का, केशर.
बरं चालेल. हा तू म्हणली ना केशर,
हा केशर.
हा.
हा ये घेऊन मग.
केशर आंबा आणतो.
हम्म हम्म.
हा ये दोन तीन डझन घेऊन ये.
हा.
जाऊ दे. आणि असं काय आहे, पाहून ठेवले आले ना आणि आम्हाला दिवसात आले म्हणजे समाधान झाले.
हा. त्या निमित्ताने आपली भेट होईल.
देतो होईल आणि खाऊन नाही जाते बरं वाटत मला.
हा. हा.
मग तू लागभर पुढची तयारी राहता.
हा, मी स्वयंपाक करते मग.
हा मस्त कर स्वयंपाक.
हा. हा.
आणि चारीलाही पाणी ना.
आता माझ्याकडे एवढ्या गाय आहे, तुम्ही पाहिले आपल्या गाय कशा तब्येत वाढली.
आले.
राम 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 राम.
राम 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 राम.
काय?
अरे काय होता त्या?
हा.
अहो
बसा तुम्ही. आले.
पहिली गाय आटली आणि लेकरायला दूध कुठं राहिलं?
हा हा.
आता तुम्ही म्हणले होते ते चार आठ दिवसापूर्वी का का गाय दाखवतो म्हणे.
नाही मी काय झालं नाही नाही काय झालं, मी वाट पाहिली या गायला हे नाही ना, मका नव्हती, मग मका पाहायला रानात गेलो तिकडे जोडीदाराशी.
हा कुटीला माका मग मिळाली का?
हा हा कुटीला हा भेटली.
कोणाची हो?
ती आता पाहुण्याचीच घेतली यायची.
बर, कंस बिंस धरलेत का तिने?
हा चांगली वाढेल मका, येई म्हणे, घेऊन जा म्हणे कमी जादा करून.
बर बर.
हा
हा मग नको बा पाहुण्याला थोडेफार पैसे द्यायचे घेऊन यावं नाही का, ते ना कष्ट केलेले.
हा. नाही इकडे तिकडे जाण्यापेक्षा जा दे म्हणलं, पाहुण्याला काढली तर काय बिघडत आहे की नाही?
हा ते खरं आहे म्हणा.
गाय लय भारी बरं का, बरं पंधरा लिटर दूध देते, काळी बांडी प्युअर भोंडी आहे.
असं आहे ना, काही वांडी आहे का? अरे वा, किती आहे त्याची गाय?
हा पहिले रुई आता जाणार आहे, दोन तीन दिवस बाकी फक्त.
दोन चार दिवस बाकी आहे का?
हा काय पाहिजे का तुला?
हा पाहिजे मला काय.
काय भाऊ तुला गाय पसंत होईल, गायला एक नंबर आहे.
पैसे जाऊ दे रे बा, पण गाय चांगली पाहिजे.
गाय एक बा गॅरंटीवर देतो ना.
असं ना?
हा गायला एकच नंबर आहे, एकदम खात्रीशीर.
जातवाने बा. चालन चालन चालन.
चालतो मग पाहायला.
हा जाऊ ना पाहायला मग.
चाल मग लगेच जायचं का?
तू हा लगेच घेऊन टाकू म्हणलं.
असं का?
आहे पैसे पाणी तर मग होऊन जाईल.
बर, असं ना, तयारी आहे ना तुझी?
रोख पैसे देऊन टाकू. हा हा मग मग पहिलं रुगाय म्हणल्यावर चांगली म्हातारी.
म्हणजे गेल्याबरोबर आपण अरे गाय एकच नंबर आहे.
हा, घेऊ ना मग, आपल्याला नाही तर घ्यायचीच आहे ना.
हा हा तू सकाळी कुठे गेला होता तिकडे?
तिकडे गेलतो खाली, ते अं, पाणी लावायचं होतं जरा.
कशाला? अरे घरचे काम कोण करी? गायचे चारा पाणी शेण शेणकूर मी काय काम करायचं?
अहो तात्या, ते पण महत्वाचं होतं तात्या.
आता हे सगळं तुझंच आहे ना.
बरं करतो, काय काम करायचं आता?
काय तुला माहित नाही का?
काय शेत
येणार का तुला घरचे काम माहित नाही का?
मला वाटलं तुम्ही उचलला असेल शेण.
माझ्याच वाट पाय तू तू हिंड.
महत्वाचे काम होते तात्या तिकडे थोडे.
नाही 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 आता हे सगळं तुला पाहायचं आता.
बर बर. हा हा काय म्हणी?
तू सासऱ्याचा फोन आला होता, आमरस खायला पाठवून द्या म्हणे.
हा
तर जायचं आणि संध्याकाळी लगेच घरी यायचं दोघांनी पण.
उद्या येतो ना मग.
नाही नाही उद्या नाही, काही काम होतं बाप करीन का घरचे?
मग आजचे दिवस करा ना, काय गाय पिळायची.
नाही नाही ते संध्याकाळी तुला सांगितलं ना, आमरस खायचं आणि घरी यायचं.
बरं बरं चालन चालन.
हा बोला ना.
बरं मी काय म्हणतो, चला मग आपण ती गाय पाहू ना.
हा ते घेऊनच येऊ आता लगेच जाऊन.
हा घेऊनच येऊ मग काय.
हा.
चला भाऊ, एक दिवस का ना सुट्टी भेटली. चला जावा आता, हिला बोलून घेतो, निघा तू लगेच आता. चला पुष्पे, होय पुष्पे,
काय झालं ओरडायला?
आपल्याला तो बापाचा फोन आलता, आमरस खायला बोलावली.
मग अरे वा, कधी?
मग आवर लवकर आवर, बॅग बिग आजच जायचं लगेच.
आजच यायचंय का?
लवकर आवर, बॅग बिग भरून लगेच चाल.
बॅग भरायची
बॅग बॅग म्हणजे ती तू काय ती धोपटी बिपटी घ्यायची ती ती इथं टाकायची आजी, जर लगेच रिटर्न यायचं आपण संध्याकाळी.
का बरं? लगेच यायचंय का? दोन दिवस राहिले असते.
नाही आवर, चाल टपकन.
बरं बरं, तुमचा अवतार तर बदला, अशा अवतार देणार आहे का?
चाल काय येतो जाऊ दे, काय चांगलं तर आवतार रे, चल ये लवकर.
कपडे चेंज करा चला.
चल टापा टापा,
काय चाल टपाटपा
संध्याकाळी आपल्याला घरी रिटर्न जायचंय. तात्या ओरडन नाही तर नाही गेलो तर.
धरा ही पिशवी.
घे ना आता.
काय घेणं आता, एक तर एवढं लांब मला चालायला लावलं, त्याच्यामध्ये त्या एस टीच्या डब्यामध्ये आणलं, तशा खटारा डब्यामध्ये आणलं. जावायला इतक्या मानाने बोलवलं सासऱ्याने म्हणल्यावर जरा आयटीत जायचं ना जरा गा-
मग तुझ्यासाठी करतो स्कॉर्पिओ बोलेरो.
मग काय झालं?
चाल धर.
चाल काय चल, राहून दे ते तुमच्या हातात. केलं असतं तर काय झालं असं, जरा किती शान शानमध्ये गेले असते ना जरा.
मग आपण काय करू आता पुढच्या वेळेस आहे का?
सगळे चव घालायची कामं करते.
आई ऐका, तू ऐकून घे ना जरा.
पुढच्या वेळेस काय, ज्या वेळेस बोलवलं त्यावेळेस जायला पाहिजे ना.
मी काय म्हणतो, आपण पुढच्या वेळेस आहे का मोठा चारशे सात करू, चारशे सात मध्ये जाऊ मागं बसून.
दोघा जणांमध्ये कशाला पाहिजे, दोघा जणांसाठी कशाला पाहिजे?
हा मग तुला मोकळं टाकलं बसता येईल ना सीटावर ते माग.
मोकळं ढाकलं ब- बसता येईल बसता येईल, पण तुम्हाला कळायला पाहिजे जरा, तिथं जायचंय आपल्याला म्हणल्यावर थोडं ह्याच्यात जायचं. एक तर काय तो अवतार घेऊन आले तसं माझ्या घरी.
अरे आता ईद तरी गेलेला ड्रेस आहे, ईद तरी गेलेला चांगला ड्रेस आहे हा.
तुम्हाला कपडे बदला म्हणले होते ना, पण मी मग तिथं धुतलेले कपडे मी इस्त्री करून ठेवलं होता.
चला आता लय नको लांबण लावू.
चला आता नुसतं चव घालायचे काम करत राहतात.
तू ती दलिंदर साडी घातली.
त्यांना काय खायला प्यायला बी नाही घेतलं, मी घेतलं म्हणून बरं.
ते नाही तर स्वतः निघलेलं का तोंड घेऊन म्हणायचं काय?
मग मला म्हणायचं ना.
तुम्हाला अक्कल नाही का? मी कशाला सांगायला पाहिजे?
आबा ते पाहुण्यांना फोन तरी करा, अजून आले नाहीत ते.
हा अरे हा अजून नाही आले नाही का?
नाही.
थांब, फोन करतो मी त्यांना. अरे काय ते पाहुणे फोन त्यांचा फोन लागत नाही, काय नाही, डबडं फोन उचलत नाही, काय नाही, ते रेंज नाही तिकडे.
हा ना, पण किती वेळ झालाय पण आता यायला पाहिजे होते ना.
हा पाहतो पाहतो लावून पाहतो, येत नाही त्यांना
हा
बाहेरच बसलेले.
फोन लागत.
बाहेर बस.
ते आले बाय.
हा आले.
दर बॅग.
राम राम.
राम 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 राम.
या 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 या.
कसे आहेत?
मस्त मजा येते
बरं आहे का?
मजेत आहात तुम्ही?
एकदम मजा येते. काय चाललं जाऊ?
कशा आहेत?
काय नाही, पिकं पाणी कसं काय?
मी पण बरी आहे. तुम्ही
एकदम. तुमचं कसं काय निवाले का?
निवांत. हम्म.
बरोबर. मी जाऊ येते की नाही काय तुम्ही दर दर टायमाला काम सांगा, दर दर टायमाला ये बाई बाई
बस इथं.
काय चाललंय?
बाई बाई बाई.
पाऊस झाला वाटतं इकडं,
हा रात्री बस आहे आमच्याकडं.
चांगला झाला का?
हा चांगलं भरून झालं आमचे.
लयच उशीर केला यायला.
हा, गाडीच भेटत नव्हती आम्हाला.
नाही का?
हम्म, मग लय लांबपर्यंत चालत आलो तेव्हा भेटली.
हम्म. हा आम्ही वाट पाहत होतो, म्हणलं कसे येणार कसे येणार. आत्ताच मी आबाल म्हणलं फोन लावा.
हा मला इतकंच बोलली ती.
फोनला रेंज नाही ना माझ्या, रेंजच गेली रस्त्यात.
नाहीतरी तुमच्या तिकडे कुठे रेंज आहे कुठे काय भाऊ, काय खेडेगावात येते, काय कामान नामाचं ते काय गाव आहे?
तुम्हीच दिले, तुम्हीच बघून दिले.
हा हा पण मला वाटलं होतं आता तर सरकार सरकार बदललेलं आहे, सडका होत्या तिकडं, पण काय तर सडका व्हायना आणि काहीच व्हायना. नवरदेव असं असतोय मला त्याला म्हणलं होते मोठा फोन घे म्हणलं होतं, ते घेतं डबडे घेऊन ते काय बुवा आमचा काळीच बीट सारखं ते बी तू घेतलं का?
मग ते बी मी घेतलंय.
त्याने घेतलंच नाही का?
मग पाठी लाग मला ते आता घर खचरा खर्चाला.
का मग ए तो डोकं पडेल काय?
मग मग आता कळलं तुम्हाला?
हा हा आता मला ते आले आले त्याच्या हातात पिशीन तू चालली, मला खूप आनंद वाटलं जायला म्हणलं असं पाहिजे मग काहीतरी.
असं पाहिजे नाही, अख्ख्या रस्त्याने मी पिशवी घेऊन आली.
मग मग एवढे पुढे त्याला घेतले का इथं?
मग इथून एवढ्या दाखवायला घेतली फक्त तुम्हाला.
दाखवायला घेतला असेल.
लय जस काय लय काळजी घेतात माझे.
किती बायको देऊ लावित तो आहे ना, दिसतो वाजर माडे पण जरा कठीण दिसतो बरं का मला.
मग काय तर. हम्म,
जावायला तर काही इज्जतच नाही हो. मामा मी तुमचं बोलणं होतं, येऊ का घरून जाऊन?
हा का का म्हणून
येतो ना घरून जाऊन, तोपर्यंत गप्पा मारा तुम्ही.
नाही नाही आज कसं जावं तुम्ही आता जेवायला आले बरं, आमरच खायचं आपल्याला, कसं काय जायचं तुम्ही? का म्हणून आज नेमकं तुम्हाला काय वाटलं?
नाही तुमच्या गप्पा चांगल्या रंगल्या होत्या, म्हणलं जाऊन यावं घरी जाऊन.
नाही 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 पण सर बोलत होत्या मी म्हणलं मग जाऊ जावं सगळं बोल बा तसं कसं तुमच्यातलं जे आम्हाला जावं बा आज कोणाचे माझे एकूण बारा जावं तुम्ही.
हा का?
हा मग ते दिसतं ना तुम्ही. हा बरं मग हा बरं मग मला काय स्वयंपाकाचं काय झालं?
दिसता ना.
हा झालंय ना आता, दहा पंधरा मिनटं थांबा, मी पोळ्या करते मग जेवू आपण.
हा
मदत करू का मी काही?
असं करा.
हा नाही नाही थांबा तुम्ही, मी करते.
नाही नाही तो बैस कारण ती तिला काय अडचण नाही.
हा
आता काय पळत राहील ना मस्त गरम गरम भजी करा.
हा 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 केलेत भजे.
भजी केले ना?
हा
बरं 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 मग काय अडचण नाही. आणि भाऊसाहेब कुठे गेले?
ते गेलेत गावामध्ये, येते ना आता.
येते ना?
हा
बरोबर. त्याला माहीत झालं का पाहुणे आले की नाही म्हणून त्याला फोन नाही केला, माझ्या घरी ध्यान राहील माझ्या येतेच ना.
हा येते नसते आता. हम्म.
का हो आबा?
राम राम.
हा का
आला.
अहो पाहुणे कधी आले?
अरे आता झाले पाच वीस मिनिट आले, पण मी तुला माहीत झालं की नाही कोणाला ठाऊक.
नाही मला नव्हतं माहित. काय झालं ताई?
मजेत.
मजा आहे ना?
तू कसा आहे?
बरं आहे भाऊ.
कुठे गेलता?
हे मकाचं पाणी सर भरले तर दुसऱ्या सऱ्याला पाणी लावत होतो, तिकडे गेलतो.
हम्म.
बरं आहे ना?
तुमचं कसं काय पाहुणे?
बरं आहे.
बरं आहे बरं आहे.
निवांत.
हा, कालचा पाऊस झाला असेल ना तुम्हाला?
काय पाऊस झाला, पण ते काय पावसानं किती भरणं होतं, त्याच्यामुळं मग आपण म्हणलं भरावं आपण पाणी, चांगली बसन मका, त्याच्यामुळं मग.
हा बरोबर आहे. कुटीला झाली असेल तयार आता?
अहो जावई सकाळी ताट येऊन नाही गेले, त्यांनी मका पाहिली ना आणि त्यांनी मग फोटो पण काढून दिले.
हा हा का?
हा ते आता गेले होते उद्या पाठवू लगेच.
देतीन मग पाठवून, त्यांचं चाललं होतं ते गिरायकाचं काहीतरी, देतीन मग पाठवून.
हा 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 तुम्हाला लागेल चार लोक ठेवता तुमच्या गायला.
नाही नाही, आम्ही केलेली आहे आता तिथं भरपूर मका आहे, जे मी गवत लावेल आहे, घास आहे, मग भागत आहे आमचं.
हा हा हा
आबा ताईचा चावर आहे काऊन उतरला असं एवढा?
हा हा काय आहे दोन तीन दिवस ना ते वा- स- पाऊस झाला ना तिकडे, पहिले पाऊस आहे ना तिथलं सर्दी पण झालतो, रान भिजली ती थोडी.
हा मग दवाखान्यात घेऊन जाऊ ना आपण मग.
हा मी ते म्हणलो तिला, पण मग जेवण बिवण करू म्हणलं.
तुमच्याकडे दवाखाने बंद आहे काय?
नाही नाही, चालू आहेत ना.
मग सर्दीला सर्दी तिला तर मग जायचं दवाखान्यात घेऊन का काही?
तिला त्या याचा तिला म्हणलं होतं तव्यावर पीठ टाकून पिठाचा वास घे म्हणलं,
अरे रानगोळे यांना काही ऐकत आहे आकडे जुनी घेऊन चालली आता ती.
अरे अरे अरे
पाहिलं ते काय म्हणलं?
पण तिने घेतलंच नाही ते.
काय खरं नाही केलं आबा तुम्ही तिचं.
मग
हा
बरं तुमच्या चालू द्या गप्पा, मी ना पोळ्या राहिल्या तेवढ्या पोळ्या करते दहा मिनिट दहा पंधरा मिनिटात, मग तुम्ही करा जेवण.
मामा मग दहा पंधरा मिनिटं बाकी आहे तर मी गावातून जाऊन येतो मग.
हा
आणि गावात काय?
हा नाही, आलो जरा फिरून येतो, जरा पाय मोकळा होईल.
अरे भाऊ बाई यांना जीव घाल दी येईन गावात जाईन आणि येईन दारू पण करून खेळ दी यांना दारू दोन चार घास खाऊ घाल दे काढून इथून.
हा गरम गरम पोळ्या करते ना मग.
अरे गरम आणि थंड्या काय पाहती तू होय?
हा गरम गरम दे काढून.
बरं चला या मग, करते मी तयार.
हा जा जा कर. काय हा हा काय का काय मला खावा का असं आहे का?
हम्म तेवढंच बरं झालं नाही पाठवलं. धरा हे तुम्हाला खाऊ आणला होता, त्यांनी तर काही घेतलं नाही, निघले तोंड घेऊन तसेच.
बरं बरं चल घरात दे मग, चल घरात घे.
चला चला मीच घ्यायचं इथं.
चला आबा, चला चला पाहुणे.
अरे पण हा चला हा चल चल.